हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल, स्वस्त असाल, मस्त असाल. मी पण एकदम ठीक आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, जय भीम. तर आज खूपच उशीर झाला आहे मला उठायला, सकाळचे 8:30 वाजले आणि आमच्या इथं रात्री होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता ना, त्याच्यामुळे आम्हाला यायला खूप उशीर झाला आणि म्हणून मला सकाळी काही जाग नाही आली. तर बनवून माझ्या ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, माझे मुलं पण आले होते रात्री होम मिनिस्टरला. तर पाहू शकता कसे झोपले ते. खूप रात्री खूपच उशीर झाला होता. त्यामुळं चला तर मग आता फ्रेश होऊन घेऊया, आंघोळ वगैरे करूया, मग पुढं भेटूया परत. तर फायनली आता मी फ्रेश झालेली आहे, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपण चहा पाणी करूया. तर माझा मुलगा पहा कसा खेळतोय. काय झालं? जा बाहेर जा. सो आता आपण चहा वगैरे करूया, पाहूया पुढं. सो पाहू शकता आता मी चहा ठेवलाय. तर आता आपण थोडासा चहा पिऊया, मग बाकीचे आवरूया. बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपलं सर्व रोजचं रुटीन मी दाखवते, तर तुम्ही बनवून राहा सर्वांनी. माझा ब्लॉग जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, या सर्वांनी गरमागरम चहा प्यायला. कशा आहात तुम्ही? झाला का तुमचा सर्वांचा चहा पाणी? या सर्वांनी गरमागरम चहा प्यायला. आम्ही आता काळा चहा केला, कारण की आमचं दूध बंद झालेलं आहे आता. सकाळचं खूप भारी वाटतं, कारण की थंड वातावरण असतं ना, खूप गार वातावरण झालं. तुमच्या इकडं कसं आहे, गार आहे का नाही? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पाहू शकता फ्रेंड्स, मी आता भाजीसाठी या घेवड्याच्या शेंगा घेतल्यात आणि आता मी याचीच पण भाजी बनवणार आहे. हिरव्या मसाल्यात वल्ली सुकी भाजी बनवणार आहे. सो आता मी माझ्या स्वयंपाकाला चालू करते, तर बनवून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. शिजाय घालूया वर मसाला काढूस तोपर्यंत, म्हणजे लवकर भाजी. माझ्या सासूबाईंनी चपात्यांचं पीठ तर मळून ठेवले, कारण की मला खरंच खूप लेट जाग आली. आणि आता काय जाऊ दे, एखाद दिवस होत असतं तसं.
या भाजीत टाकण्यासाठी मी थोडे शेंगदाणे घेते. माझ्या सासूबाई म्हणाले शेंगदाणे नको टाकू, थोडेसे टाक, त्यामुळे थोडेच घेते. परत ओरडतील म्हणजे एवढे शेंगदाणे टाकले का. मला शेंगदाणे आवडतात असे भाजीमध्ये. सो फ्रेंड, भाजीत आता मी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मी टमाटर, परत हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट करून टाकला होता. मी बाकी काय नाही टाकलं, वल्ली सुकी भाजी करण्यासाठी. आणि आता भाजी तर झाली, आता चपात्या घेते करून. म्हणजे माझं पण तर काम उरकन थोडंसं, कारण घरी कोणीच नाही खायला, म्हणून ते डायरेक्ट भाजी चपातीच करते. तर फायनली आता माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता मी घर आवरायचे, खूप भांडे पडल्यात, हे पाहू शकता काम पडले, खूप भांडे खूप पडलेत आता.
आवडत.
तर फ्रेंड्स, या सर्वांनी नाश्ता करायला, कारण आता भूक लागली आहे खूप. अजून भांडे वगैरे घासायचे आहेत, पण म्हणलं मुलाला पण भूक लागली, आज उठायला उशीर झाला ना, त्याच्यामुळं मग आता म्हणलं पहिल्यांदा नाश्ता करून घ्यावा. सर्वांनी या नाश्ता करायला. आम्ही खिचडी भाते, वगैरे घेवड्याच्या शेंगा, चपाती या सर्वांनी खायला.
सो फ्रेंड्स, आता माझे सर्व कपडे झाले, भांडे झालेत, आता चालले माझं एवढं एवढं झालं का आराम करायचा थोडा वेळ, का परत मग नंतर काम. जर टाइम भेटला तर लाईव्हवर येईल. लावला. सो फायनली आता माझं काम उरकलंय आणि आता मला थोडा वेळ आराम करायची. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके गाईज, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. Okay guys, bye bye.